हे आता तर डबल नेऊन तर ती लावा लागतील मले. हे मागच्या मागत राहिल्या माय बाई. <laughs> अगं रत्ने, रत्ने मा, योगिता, काय धामधूम चालू आहे माय? एवढं मोठं काय आणले माय? ओय माय बाई, मोठे बाई आल्या वाटते. मोठे बाई या. <laughs> मला आवाज आला, म्या म्हटलंच मोठ्या बाई आल्या. काही आल्या जी? आता आली सकाळच्या एसटीनं. बरं म्या म्हणलं हे हे एवढं मोठं कायचे पोतले आणि ते काय होते, काय कायची धामधूम चालू आहे मा एवढी? काय हे एवढ्या मोठ्या साड्या काय आणल्या? काही कार्यक्रम आहे का घरी? <laughs> कार्यक्रम कायचा? कार्यक्रम गिरेक्रम नाही, बिझनेस सुरू केला बिझनेस. माय बाई, कायचा बिझनेस माय? अहो मोठ्या बाई, दुकान टाकले ना साडीचं. <laughs> देवका बहीण आणि म्या, देवकी बहीण मी आता ननद भाऊजाई साडी सेंटर म्हणून दुकान टाकलं आम्ही. आता माय बाई, कोई ओ my कोई मला तर काही माहिती नाही. कोई ठरलो हे एवढं लागे त्याचा आणला त्या एवढा सारा माल. तेच तर म्हटलं माय बाई, काय चालू आहे? तिकडली खोली लागे उघडली आणि ते त्याच्यात टाकलं का दुकान? हो, <laughs> तुमच्या देराचं म्हणणं झालं जसं घरात मग ने नाही पाहिजे एका अंग बरं. मग ते खोली ने केली माय, त्याच्यात लागे आपल्या जगदीशनं दिला ना माल घेऊन. हो, जगदीशच होते लय रात लोक होते, आहेत ना अजून आहेत, वदरणीचे आहेत. आता दुकानाचं उद्घाटन करूनच जातील. बरे आल्या तुम्ही, मी फोनच लावत होती. भाऊ आले ना? नाही हो, ते नाहीत आले. ते ईश्वरचे ते त्याला दवाखाना करतो म्हणे ईश्वर, तिला दम लागते की नाही हो, ते ईश्वर म्हणे आधी साजरा डॉक्टर आहे म्हणे, त्याला दाखवतो म्हणे. मग ते थांबले. मग मी आली, मला काही गमलं नाही खरं सांगतो. आली मग मी. बरे आल्या पा दुकानाच्या उद्घाटनाले मग बरे हजर भाऊ नाही तर तुम्ही तरी. हा, <laughs> चहा घी पेला का नाही? चला ना, चहा करतो. हो कर बरं, माघर काही दूध नाही काही नाही, मग तशीच आलती इकडे. मला हिच्याच घरी जाऊन चहा प्या. हे माय बरंच होईल, कसं काय ठरवलं आणि काही ठरवलं कसं काय होईल, मला काही माहिती नाही यातलं. आव चला, चहा पेता पेता सांगतो, लय मोठा किस्सा आहे. <laughs> अय्यो गीता बाई, ह्या आत्यानातून साड्या हो चहा तीच राहिला ना माय बाई, मागल्या मागच राहते नाही तर नेऊन लाव बरोबर त्या कोकेनं. होय, इकडे राहिल्यात का? बरं नाही ते ना. कशी आहेस बाई? अरे मोठे आहे, कधी आल्या तुम्ही? नमस्कार करते. अव राहू दे, का आल्या परत पाया लागा लागते काय? काही नाही लागा लागत पाया घ्या. <laughs> मी सकूनच आली हो बाई, सकूनच पायाच्या एसटीनं आली. रात्रीच बसून दिलं तर त्यानं मला आपल्या अव हा दामोदर आहे की नाही, दामोदरचा साया तर ते मा ईश्वरच्या घराबाजूलाच राहते. आणि तो योगा योगा येऊन राहता इकडे. मी म्हणलं मला याच्या संग धाडून दे, मी बरोबर येतो. मग त्याच्याच संग आली मी, काही घेऊन नाही लाग. आता सायाच्या संग आपल्या ओळखीचा आहे. कुमुदचा भाऊ का? अव मा ईश्वरच्या बिल्डिंगेतच राहते ना, त्या अपार्टमेंट मध्येच आहे ना माय. तो वदर राहते ना, मा पोरगा खाली राहते. हो, हा याची वदर राहते माय बाई. हो, <laughs> मग झालीच तर ती बाई भेटला तर म्हणे तुम्ही अति कशा अति कशा, माझ्या बापा मा पोराचं घर आहे ती. तर मग म्हणे मला बी घर आहे म्हणे, अति अति घेतला म्हणे फलाट आता. हो सांगे. मग तो येऊन राहिला बहीणच्या घरी. मग म्या म्हणलं ईश्वरले म्हटलं बा हा चालला याच्या संग जातो मी. <laughs> मग आली.
लागलो बा मामा.
अरे गड्या, ते तशी ठेवली पाहिजे ते मस्त ते असं टेबल ठेवा, तरी टेबल ठेवला मग ते काय रे, कोण बशीन ते त्याच्यावर? <laughs>
नाही नाही, ते कसं असलं तर जरा बरं वाटतं जरा दुकानात येते, मस्त झालंय.
अरे इकडे येतो.
हा आली.
काय म्हणता?
ते त्याच्याजवळून नाव पाहून घेऊन ते साडीचे कोणती कोणती साडी काय काय आहे, कसं कसं आहे, आणि ते राती बरोबर ते बिल गिल काय ते लेबल गिबल लावून द्या बरोबर.
अहो बाबा जगदीश <laughs> तेवढं सांग जा. तसं आता बदललं बदललं काय ते की सिंथेटिक काटन सिल्क, आता दोन चार साड्याचे आहेत आपल्याला नावं माहीत, पण लय काय न्यारा न्यारा आणलं तुम्ही तर त्यातलं ते भाव घेऊ कसा लिहाव त्याच्यावर?
<laughs> मामी, मी तुम्हाला एक पत्ता देतो मामा, प्रेसवाल्याचा फोन नंबर देतो, त्याच्याजवळून तुम्ही तुमच्या दुकानाचं नाव आणि ते त्याच्या खाली मग किमता एक परमनंट मार्कर येते पिन, हा 10 रुपयाचाच असते, त्यानं मग तुम्ही किमता टाकून द्या. तुम्ही आता मामा बिल आहे तुमच्याजवळ, आपल्याला साडी केवढ्याची पडली त्याच्यानुसार तुमचं मार्जिन काढा आणि तेवढे रक्कम टाकून द्यायची त्याच्यावर. तसं मग कोणा समजा भाव घेऊ केलाय मामी, मी तुम्हाला सांगतो जसं आता एखादं गिराईक असतेच की भाऊ जसं कराच कमी, बाई जसं कराच कमी, तर मग आपल्याला जेवढ्या पडली त्याच्यापेक्षा आपल्याला 10-20 रुपये लय तर भेटलेच पाहिजे, याची गॅरंटी ठेवून माल विकाव. हा, <laughs> नाही तर मग बस जेवढ्या झाला तेवढ्यातच विकसान, काहीच नाही उरणार.
<laughs> काय बापा आता आता शिकेलो हात जरसं घ्या बा आणि मध्ये चक्कर मारजा म्हटला, नाही तर माणसांना आता काय जायला लागते. तुमचं रिकाम पण होईन ता वागते का बरं, तसं काही नाही, मग जसं शिकल्या जाते दुसरं काय.
हा, त्याचं दुकान सोडून देईन तो आता तुमच्याच मागे हिंडीन. त्याला दिवस गेला आणि त्याचा 11 वाजले ना रात्री.
हा, चालतेच आहे.
बरं हे बा जगदीश, झोपतो आता, उशीर झाला. हे करतात ह्या बाया, काय करायचं आहे ते.
अरे नाही नाही, ते लेबल लावून घेऊ ना, ते सांगतो ना मी तुम्हाला कसं कसं लावायचं. एक एक मला दुकानाचं लेबल दाखवतो, त्याच्यावर कसं लिहायचं, त्याच्यावर तुम्ही तुमच्या दुकानाचं नाव तर मस्तच ठेवलं बा आता, हा ननंद भाऊजय साडी सेंटर, हा <laughs> ते छापून आणा असं.
<laughs> मग आता ननद भाऊजाई मिळून करणार आम्ही बिझनेस, तर मग दुकानाचं नाव बी ननद भाऊजाई आलंच पाहिजे ना.
आता पायातच राह इकडे तू जगदीश, येतो ना डबल चक्कर मारतोस ना. हा <laughs> जाय हो, काही कॉपी कर ना, काय कॉपी कर का झोपतो जगदीश, तुझं काय मी म्हणतो तू झोप, ह्या बाया करतात काय करायचं आहे ते. मी येले सकाळी बरोबर छापून आणून देतो ते, ते म्हणतो तसं तू ते आपच हे बसतीन ते त्याला हे करत. स्टॅपलर आणला की नाही? हो लिहून ठेव, सामान लिहून ठेव एक एक, तो सांगते ते याद नाही राहणार आपल्याला.
हा हो माय बाई, राजूला सांगतो ना लिहा असो, तर तो लिहिते बरोबर. आणि हे पा जगदीश, <laughs> मा सुनीले जर समजावून सांगा, तिला एकदा सांगलं की नाही तिच्या डोक्यात बरं लवकर बसते. हा हे साड्याचे नावं गिव किमता गिमता असं तिला जसं आयडिया दिली की नाही तिला बरोबर कळते. मग ते सांगते मग आम्हाला, तुम्ही मला किती सांगसान ना तुम्ही सकाळी बोलून जाईन अजून. <laughs> तुमचं डोकं का लागेल जगदीश काय म्हणलं त्या साडीले, कोणती होती या साडी, तिले धाडतो मी. हा तिले सांगून द्या, तिले कळते यातलं. योगिता मी काय म्हणतो,
धूम चालू आहे बाबा याची तर. <laughs> आता काही 8-10 दिवस मामा काही टेन्शन नाही, आता दुकान सेट व्हायलो यायचं येईल सुचत नाही.
आता काय बरंच बरं आहे, आम्हाला स्वयंपाक नाही करायला लावला की झालं घरात, नाही तर आम्ही हा दुकानात करा तुमचा स्वयंपाक तुम्ही. हा <laughs>
<laughs> राजू झोपला वाटते.
नाही नाही, ते होतं दारात होतं ते, ते आत्या जाऊन काय ते करून राहिले, ते साड्या लावून राहिले ते दिवशी ते काय ते लावलं बा ते याच्या पुढे, त्या बोर्डाच्या पुढे. त्याच बाबतीला का तो त्या लेबल दिलेस ते मला ते छापून पुरलं नसतं का? ते बॅनर आणला आपण त्या वक्ती जाय तिकडे झालं असतं डबलचं चक्कर. त्याच्या जोड म्हणलं तर असतं त्या जोड नाही ते थापायचं काही अलग अलग असं शिंदे मशीन गिशीन नाही काही.
मी विचारलं तो मामा त्याले, त्याच्याजवळ नव्हतं ते. तो दुसरा मी देतो ना तुम्हाला नंबर, मी ज्याजवळ छापतो की नाही त्याचाच नंबर देतो, तुम्ही छापून आणा. काही नाही, एक कट्टा 1000-1200 छापून आणा, काही टेन्शन नाही.
बापा बापा, इतके?
अरे बा मामा, लागतातच ना साड्या, का कमी आहेत काय?
हो लेक, हो, एका साडीत एक एक लावा लागते ते नाही असं काय. बर दे बा दिन आणून आता एकदाच दिलं ना आता, आता एकदाच पुरच करून देतो या वयाचं आणि डोक्याच्या वालं.
काय चालू आहे सोनू मोनू? काय चालू आहे ते?
मामी, आम्ही इथे इथे खेळवंडीचा साठी घरकुल करत आहे. आम्ही आता दिवाळीला येऊ ना, तर मग तेव्हा आम्ही याच्यात खेळू, मोडायचं नाही हे हा?
बापरे, <laughs> दिवाळीला येणार म्हणून आतापासून घरकुल करून ठेवता का? अरे ते वेळेवर करत असतात ना मग. तुम्ही याच्या पहिले मी आजीला सांगितलं, आजी करून ठेवते. ते तसं नसतात करत ते. ते तेवढं एवढं पातळ माती, पातळ मातीचं नसते होत ते.
होते होते, होणार आहे दादा, होते ना मामी, होते. तुम्हाला वाटतं आम्ही केलं नाही पाहिजे, हो ना मामी? प्लीज करू द्या ना. आम्ही इथे जास्त गंदगी नाही करत ना दादा. आपण धुवून घेणार ना, आपण हे स्वच्छ करणार ना आपण हे बाजूचं. मामी, आम्ही स्वच्छ करून देऊ, एवढं घरकुल बनवू द्या आम्हाला.
<laughs> अरे बा, मी कुठं नाही म्हणून राहिली, करा करा.
मामी, तुम्ही पाणीपुरीसाठी सुद्धा नाही नाही म्हटलं, पण तरी अजून करायला नाही घेतली. मग आम्हाला जायचं पण आहे ना संध्याकाळी. मग किती वाजता करणार आहे तुम्ही? तुम्ही तर हो म्हटलं होतं ना, करणार ना तुम्ही? करणार ना?
ओय बाई, <laughs> करतो करतो, लक्षच नाही. आलू उकडायला टाकतो, करतो ना हा?
हा, मामी विसरल्या होत्या, हो ना मामी? दादा, बरं झालं तू मामीला आठवण दिली, नाही तर मामी तर विसरल्याच होत्या. बाई गो, मला तर वाटलं आता घरकुंड झालं की छान शेवपुरी. मामी, शेवपुरी आणि दहीपुरी पण कराल हं? कारण मला पाणीपुरी व्यवस्थित खाताच नाही येत. ते सांडतेच ना पाणी, माझं तोंड छोटूस आहे ना, तर ते सांडूनच जाते.
<laughs> बरं बरं, आपण ते नाही करू हा. चल मग पहिले आलू उकडायला टाकू दे. अरे नाही तर दुसरं काही केलं तर?
आता दुसरं काय करणार? पावभाजी तर सकाळीच खाल्ली आणि आता दुसरं काय? मॅगी खाऊन खाऊन बोर झाला आता, आता नको मॅगी. दादा, दुसरं काय रे?
आठव बरं, राजमा चावल खाते का? नाही नको, भूक नाही आहे ना. डोसा खाते का? नाही नको, एवढी पण भूक नाही हो ना.
अरे बापरे, हे तर लय मोठे मोठे विचार चालले. मी म्हणून लवकर होईल <laughs> म्हटलं, इले मॅगी देतो करून, लेकरं गुंडाळून टाकतो. लेकरं लय हुशार आहेत. अन मी काय म्हणते, सोनू.
हा मामी.
नाही, आपण पाणीपुरी शेवपुरीचाच प्लॅन ठेवू हा. हं, तीच लवकर होईल. तुम्ही एवढं जे ठरवताय हे काही लवकर होणार नाही. तुम्हाला जायचं पण आहे ना.
हो नो, जायचं पण आहे. तुम्ही म्हणा ना मामी आम्हाला थांबा म्हणून, असं मम्मीला म्हणा ना, मग आम्हाला थांबायला भेटते ना. बघा काल आलो आम्ही, श्याम झोपलेला होता, नंतर उठला, किती वेळ तर रडतच बसला, मग शी केली, मग त्याच्यात टाइम गेला, मग मग थोड्या वेळ काय खेळला नाही तर परत झोपला, मग परत थोडासा खेळला, परत झोपला. नुसतं झोपाडाच आहे ना, तो झोपतच तर राहतो. आता बघा आम्ही आहे तर तो झोपलाय, मग आम्ही चाललो जाऊ, मग आमचं श्यामसोबत खेळणं तरी झालं का?
हा मामी, खरंच आहे दादाचं. मामी, मम्मीला म्हणा ना की एक दिवस थांबून जा म्हणून. तुम्ही जर म्हटलं ना, खूप खूप रिक्वेस्ट केली ना, तर मम्मी थांबते ना, मग आम्हाला पण थांबायला भेटते ना.
मग तुमची शाळा?
शाळेचं कायच आहे, एका दिवसाने काय होते मामी?
बाई मी पहिले आलू उकडू घालतो, हा मग बोलू पाहू ये. <laughs> नाही तर मग म्हणसान वेळेवर झाला नाही झालं नाही. थांबा मग आलू उकडू द्या, मग प्लॅनिंग ठरवा. हा पाणीपुरीची तर खायचीच ना, त्याची कशाची प्लॅनिंग चालू आहे एवढी? आलू कशाला उकडा लागतात आता?
अगं मम्मी, आम्ही पाणीपुरी, शेवपुरी आणि दहीपुरी अशी पार्टी करणार आहे.
आहा, आता खाल्ली पाणीपुरी? आता पावभाजी खाल्ली ना, पण भूक तरी आहे का? काही काम नाही स्वीटो, काही गरज नाही. हे काय जसे नाचतील तसं नाचतं का? काही गरज नाही, त्या मामीला त्रास होते. नाही हो ताई, करू द्या ना, काय ते. आ शिटू भूकच नाही ना, काही येईल का डोक्यात? काहीतरी नसतात हे, तू तशीच करतो. म्हटलं काय चालू आहे एवढं? हा ए सोनू म्हणू, आपल्याला घरी जायचं आहे ना आता, चला आपली तयारी करा, आपल्याला जायचं आहे. 6 वाजताची एसटी आहे, 6 वाजताची एसटी जावं लागते आपल्याला.
का ग मम्मी? मामी काय म्हणतात? मामी म्हणतात एक दिवस थांबा, मामीला काहीतरी काम आहे आपल्यासोबत. हो ना मामी? मामी हो म्हणा, हो म्हणा. मामी तुम्हाला काम आहे ना आमच्यासोबत, म्हणून म्हणून म्हटलं ना तुम्ही रात्रभर थांबा म्हणून, उद्या जा. ठीक आहे ना मामी, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही राहून जातो एक दिवस. हो ना रे दादा?
हा? हो हा, ते मामी गोलगोटा जिकडे गलांडली तिकडे गलांडते. काय काम निघालं मामीला तुमच्यासोबत, एक दिवस थांबा लागते तुम्हाला, असं काय? <laughs> असं बरं आहे ना. हा चला म्हणा ना, शाळा आहे उद्याची, शाळा नसते तर थांबलो असतो, शाळा आहे ना, ट्युशन आहे. <laughs> पोरांना थांबायचं आहे हो ताई, जाऊ दे ना, नाही तर एक दिवस थांबा ना, उद्या चालला जा.
हो ना ग मम्मी, थांबू ना बघ, मामीची पण इच्छा आहे ना. श्याम पण मला म्हणत होता दादा नाही, दादा नाही नाही असं म्हणत होता, म्हणजे दादा जाऊ नको असं म्हणाला तो मला.
कायची इच्छा आहे बाप्पा तुला मामीची? ताई, मामीच्या इच्छा पुऱ्या करता करता त्याला का डोक्यावर केस नाही राहून राहिलं.
<laughs> हो पा ना, तुझ्या मामाचा टकलच पडला. हा <laughs> आला का? तीच वाट पाहू राहिली ती, म्हटलं काय मी देतं काय नाही तर भेट होते की नाही तर.
तू म्हणस ना संध्याकाळच्या एसटीन चालू जातो म्हणून आलो ना, मग जातच नव्हतो, पण काम होतं. मग अर्धा दिवस झाला की मी एवढं काही पगार कटत नाही, पुरा दिवस सुट्टी मारली की मग पगार कटते, म्हणून गेलतो खरं.
<laughs> हो रे बरोबर आहे.
जाऊ दे म्हणे, आपला प्लॅन नाही होत, आपल्याला जायचंच आहे. राहू द्या मामी, राहू द्या, पाणीपुरी नाही होत आता, राहू द्या, पुढच्या वेळेस करू. हा काय रे, काय काहून पाणीपुरी काहून नाही होत? कर ना, कर ना शिटू, पाणीपुरी खायची आहे कर पुरो.
हा, मी तर करूनच राहिली, पण ते जायचा टाइम होऊन राहिला ना त्याचा, म्हणून आलू उकडते ना मग. हे पा पोरं, आपण ना पटकन पटकन जे होईल ते करू. हा, जशी होईल तशी. आता अवशी तू काही भुका नाही द्यायले, काही करता. खरं सांगा बरं, तुम्हाला भुका आहेत काय? हा, आता डबल पावभाजी खाल्ली ना सोन्या, तर डबल खाल्ली ना, आता तुला भूक आहे खरंच? विनाकारण त्या मामीला त्रास देतो. आता आलू उकडणं, पाणी करा आणि हे करा. फुगे कुठे?
मामी घरी बनवतात.
बाई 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 बाई, घरी बनवतात एवढं झटपट होत असते का ते? मग आपण दिवाळीला आलं की एक दिवस स्पेशल मामीला पाणीपुरीच बनवायला लावू आणि दिवसभर पाणीपुरीच खाऊ. हा, आता याच लागते आपल्याला दिवाळीला.
ठीक आहे, ओके. चल रे दादा, आपण तयारी करू जायची.
ए बच्चे पार्टी, काहून गाल फुगले?
आम्हाला जायचं नाहीये. मम्मी आम्हाला पार्टी पण करू देत नाहीये. मामी आणि आम्ही छान दहीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी अशी पार्टी करणार होतो, पण मम्मी नाही म्हणते आणि आम्हाला जबरदस्तीनं घेऊन जाते, आमच्यावर अन्याय करते. हो ना रे दादा, आपल्याला मामाकडे राहायचं आहे ना, आम्हाला श्याम सोबत खेळायचं आहे, पण मम्मी आम्हाला राहू देत नाही.
<laughs> हे मम्मी अन्याय करते कवा बाले? हा, कवा बाले लेकरावर अन्याय करता? हा, खबरदार जर लेकरावर अन्याय करशील तर.
<laughs> हो, लय अन्याय आहे त्याच्यावर. <laughs> चला म्हणा ना, भले नाटके आहेत.
अरे पाणीपुरीच खायची आहे ना, चला बाहेरून खाऊन येऊ. नाही, आम्हाला घरी घरी खायची होती मामी सोबत.
अरे तसं काही नाही ना, आपण दिवाळीत खाऊ. हा, तुम्ही जा, मामा खायला नेतात ना, जा मस्त खाऊन या.
नाही नको, उशीर होईल ना मग, आमची बस पण येणार आहे ना. अरे बस येणार आहे. आपण असं करू, जाऊ दोघ जण पाणीपुरी घरी घेऊन येऊ. हा, घरी पार्टी करू आणि ती बस जर हुकली तर मग मी रात्री तुम्हाला मंगेश मामाच्या गाडीनं नेऊन देईल.
चालते चालते मामा, रात्री कशाला मग, आम्हाला उद्या उद्या रात्री नेऊन दे, उद्या रात्री.
हा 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 उद्या गिद्या नाही. हे पाय दिनू, शाळा पडते काय आणि ट्युशन पडतात बाबू, फालतू मग पॅरेंट्स कल्ला करतात, अशा अचानक सुट्टी कशी काय दिली. आता एक तर पोरांचे पेपर येऊन राहिले, येईल काय हे नाही शिकत शाळा, दुसऱ्याचे लेकरं शिकतात शाळा. आज रात्रीतच जाणे आहे घरी, उद्या सकाळी शाळा म्हणजे शाळा.
बरं रात्री नेऊन देतो मी तुम्हाला, 10 वाजले तर चालतात. हा, मंगेशची गाडी घेतो. हा, मंगेश ड्रायव्हर मी संग येतो, काय घोर आहे. हा, गेलो 11 वाजे लागतो. हा, पाहुण्याला फोन लावून दे, येतो म्हणा आम्ही, एसटीतून काही येत नाही म्हणा. हा, मग जाऊ दे, पोट्याची इच्छा आहे पाणीपुरीची पार्टी करायची तर करू पार्टी लेक पाणीपुरीची. हा, चलो पार्टी करेंगे.
ए मज्जा मामा, मामा खूप सारे खूप सारे पाणीपुरी आणू हं. मामी, आता तुम्हाला काहीच करायला लागत नाही, मामा विकत आणते.
ओ मामा, आपण समोसे कचोरी आणू.
अरे सोम्या, तुला भूकच नाही ना दिनू, काहीच आणू नको. हे पाय, पावभाजी खाल्ली या पोराने, डबल डबल खाल्ली, काही भूक नाही, पोटगीत बिघडून घेईन आणि उद्या घरी गेल्यावर मग बिघडलं बिघडलं. हा.
तू चुप बस का मम्मी, तुला नाही कळत. मामा, it's party time. हा, चला चला. अरे तू येत पार्टी टाइम वाल्या मायले म्हणतो चुप बस. हा, सॉरी म्हणतील.
Sorry mummy.
हम्म.
बरं चला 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 चला. मग कोण येते संग? सोन्या येते का मोनी येते? कोण येतं?
मी.
नाही, मी.
<laughs> चला दोघे चला.
ए मज्जा, आमचा मामा खूप छान. ए मामा, मामा, आपण ना आईस्क्रीम पण खाऊया. उन्हाळ्यात कसं खाल्लं होतं ना आपण आईस्क्रीम?
नाही नाही नाही, आईस्क्रीम नाही बापा. बिमार पडले तर तुमची आई मुली मारीन. मुली माझ्या लेकराला बिमार पडलो, आईस्क्रीम नाही. पाणीपुरी म्हटलं ना, मग पाणीपुरी भेटीन. चला मग घ्या थैली, थैली आणा जा. थैली आणा. काय आणता? हातात आणता का ते मेटो? चला थैली घ्या. जा ना. मग मी मंगेश मामाला फोन लावतो ना, त्याची गाडी नसा वरी आणि तुमची एसटी उकली तर मी का पैदल नेऊन देऊ का लेकू तुम्हाला? जा थैली आणा. हा, हॅलो, हा मंगेश. अरे काही नाही, बाई आलती तर संध्याकाळी गाडी आहे का रिकामी? म्हणजे रात्री रात्री चालते. हो हो, 9-10 वाजता येई. आता काय जसं आपल्याला फक्त वापस यायला लागते. हा <laughs> हो. बरं ठीक आहे, 8, 8:30ला निघू. हो हो, चालते चालते. फार चांगलं, धन्यवाद गड्या. मी आता म्हटलं काय माहित वेळेवर गाडी हजर आहे नाही आहे. लेकराची इच्छा झाली, <laughs> थांबू थांबू. बरं जाऊ. हो, 8:30च्या पुढे. हो, मी फोन करतोच ना तुले. हो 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 हो, तू रेडी राह हा? हो हो, चालते.
ए मामी, आम्हाला पिशवी द्या ना.
हो. अहो, कांदे आणसान का घरी? कांदे संपले, आलू संपले तसे. अर्धाच किलो आलू आहे. आलू आणजा बरं 2 किलो आणि कांदे घेऊन जा 2 किलो. 2-3 किलो कांदे किती आणले चालतात.
हा, ते नाही आणा तुम्ही आता, ते मग आणि उद्या आणि.
हो काय लेकरू, विनाकारण त्रास देऊन राहिले त्याला तुम्ही. आता तो आला हा, विनाकारण त्याला जाणं आणि परत येणं.
नाही ना ग मम्मी, मामाला कुठं त्रास होणार आहे का? मामाला आवडते, मामा आमचा लाड करतो ना, म्हणून मामाला आवडते. आमचा मामा खूप चांगला आहे. मामी, आमचा मामा खूप चांगला आहे.
असं? मामी नाही चांगली, मामाच चांगला आहे.
नाही, मामी पण चांगली आहे ना. नाही, मामी पण चांगली आणि मामा पण चांगला.